दत्ता श्री अवधूता दिगंबरा हे जगत पिता, जाऊ कुठे मी तुझ विन जगिया, कोण मला त्राता. दत्ता शंख चक्र अन गदा पद्म जो, हाती कमंडलू त्रिशूल धरी, रूप गोजिरे बघता नयनी, हर्ष उमलतो सहज उरी. ब्रह्मांडाचा तूच भूपती, ब्रह्मांडाचा तूच भूपती, सर्व सुखांचा दाता. दत्ता श्री अवधूता दिगंबरा हे जगत पिता, जाऊ कुठे मी तुझ विन जगिया, कोण मला त्राता. दत्ता प्रसन्नतेची प्रभा पसरली, दत्त दर्शना जाऊ चला. दत्त कृपेने दूर करूया अज्ञानाच्या तिमिराला. वाहू द्या खळखळा अंतरी, वाहू द्या खळखळा अंतरी, गुरुनामाची सरिता. दत्ता श्री अवधूता दिगंबरा हे जगत पिता, जाऊ कुठे मी तुझ विन जगिया, कोण मला त्राता. दत्ता भक्तजनांना ध्यानी धरारे, नाम गुरुचे सदा जपा. संकट तुमचे तारायासी, दत्त माऊली करील कृपा. नामाच्या या गीतामधुनी, नामाच्या गीतामधुनी, बहरू दे नित भावलता. दत्ता श्री अवधूता दिगंबरा हे जगत पिता, जाऊ कुठे मी तुझ विण जगिया, कोण मला त्राता. दत्ता.